नवी मुंबईतील तळोजा मध्यवर्ती कारागृहात अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते सी सी टी व्ही कॅमेरा यंत्रणांचं उद्घाटन करण्यात आलंय. कारागृहातील बॅरेकमध्ये दाखल कैद्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी चारशे एक्कावन्न सी सी टी व्ही कॅमेरे प्राप्त झाले असून त्यापैकी तीनशे एकतीस सी सी टी व्ही कॅमेरे व यंत्रणा आज कार्यान्वित करण्यात आली आहे. सी सी टी व्ही यंत्रणा ए आयशी जोडली असल्यानं संशयास्पद हालचाल झाल्यास त्याची माहिती कारागृह प्रशासनाला मिळणार असल्यानं तळोजा कारागृह आता अत्याधुनिक झालं असल्याची प्रतिक्रिया अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता यांनी यावेळी व्यक्त केली.
ते आपल्याला दोन गोष्टी असतात, एक सिक्युरिटी असतात आणि दुसरे काही एलिगेशन असतात. तर आपण गेले एक वर्षापासून प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याच्या प्रयत्नात होतो. त्याच्यापैकी एक मो मोठा आणि महत्त्वाचा तलोजा होता. तर आज चारशे एक्क्यावन्न C C T V camera लावण्यात आलेले आहेत. एकदम उत्कृष्ट दर्जाच्या C C T V camera आहेत. मी पाहिला असेल, क्वालिटी एच डी आहेत. आणि त्याच्यामुळे काय असणार आहे की सिक्युरिटीला ते एक त्याच्या एक ॲडिशनल ते फीचर येणार आहेत. कोणाला काय करताना तर सगळ्याला कळेल. आणि त्याच्यामध्ये ई ए I enabled आहे. तर काय घटना घडली की आणि समजा आपला माणूस ते मॉनिटर करत नसेल तरीसुद्धा आपण जे काही फीड केलं त्याप्रमाणे आपल्याला नंतर क्लिपिंग दिस देता येईल. आणि याच्यामुळे ॲलिगेशनच्या बाब पण कमी होणार आहेत. आधी आपले लोकावर प्रिझनर्स कंप्लेंट करायचे, आपले लोक प्रिझनर्सवर कंप्लेंट करायचे. आता तुमचे स्टेटमेंट माझ्या स्टेटमेंटच्या ऐवजी सी सी टी व्हीमध्ये सगळे गोष्टी कवर होतील. आणि सिक्युरिटी आणि हे एलिगेशनच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आणि ट्रान्सपरन्सी आपण जे म्हणतो ना, सर्व सर्व गोष्टी एक ट्रान्सपरन्सीचा भाग असतात. तर त्याच्यामुळे ते हे आता सोयी पडणार आहे सगळं ॲडमिनिस्ट्रेशनला. कोणती कंपनी ते चौकशी करतायत, त्याच्यामध्ये सध्या काही त्याचं दिसून येत नाही, पण काही तर त्याला तर पाहू. D I G.
Sir, इथल्या.